श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रवरा हसे. आज आपण जाणून घेऊया दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्येचे आध्यात्मिक महत्त्व. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं की सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्याची अमावस्या असे म्हटले जाते. या दिवशी स्त्रिया घरातील असलेले सगळे दिवे घासून पुसून लख्ख करतात. नंतर ते एकाच ठिकाणी ठेवून त्याच्या भोवती रांगोळी काढतात. रात्री ते सर्व दिवे तेल वाती घालून प्रज्वलित करतात. त्याची मनोभावी पूजा केली जाते. गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. सूर्यरूपा आणि अग्निरूपा दिव्या, तू स्वतः तेज आहेस, प्रकाश आहेस, तू आमच्या पूजेचा स्वीकार कर, आमच्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी त्याची प्रार्थना करतात. त्यानंतर उपलब्ध असलेली जी दिव्याची कहाणी सांगितली जाते तिची भक्तिभावी श्रवण करतात. दिव्याच्या अवसेची कथा ऐकल्याने उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य, अपार धनसंपदा लाभते अशी श्रद्धा आहे. ती कथा पुढीलप्रमाणे आपण जाणून घेऊयात. तामिळ प्रांतात पशुपती शेट्टी नावाच्या गृहस्थाला विनीती आणि गौरी नावाची दोन मुले होती. त्या दोघांनी स्वतःच्या विवाहापूर्वी भविष्यात होणाऱ्या आपापल्या मुलांचे विवाह परस्परांच्या मुलांशी लावून द्यायचे असे ठरवले. पुढे विवाहानंतर यथाकाला गौरीला तीन मुली झाल्या. त्यापैकी धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. विनीतला तीन मुलगे झाली. पुढील काळात गौरी श्रीमंती उपभोगत होती, परंतु विनीतला दुर्दैवामुळे अचानक दारिद्र्य आले. त्यामुळे लहानपणी भावाला दिलेले वचन न पाळता गौरीने आपल्या दोन मुलींचे विवाह दुसऱ्या श्रीमंत मुलांशी करून दिले. धाकट्या सगुणीला आईचे वागणे आवडले नाही. तिने आईचा विरोध मोडून विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न केले. गरिबीतही ती आनंदाने संसार करू लागली. आईवडिलांनी रागाने तिच्याशी संबंध तोडून टाकले. पुढे एकदा त्या राजाचा राजा एका ठिकाणी स्नानासाठी गेला. स्नानाच्या वेळी त्याने आपली बहुमूल्य अंगठी काढून जवळच्या कट्ट्यावर ठेवली होती. ती अंगठी खाण्याची वस्तू समजून एका घारीने पडवली. मात्र ती खाण्याच्या लायकीची नाही हे कळताच तिने ती अंगठी नेमकी सगुणाच्या घराच्या छपरावर टाकली. ती सगुणेला मिळाली. सगुणाने चौकशी करता तिला ती अंगठी राजाची असल्याचे कळले. तिने प्रामाणिकपणे ती राजाला नेऊन दिली. राजाने खुश होऊन तिला मोठ्या रकमेचे बक्षीस दिले. शिवाय तिला आणखी काही हवे असल्यास मागण्याचे सांगितले. तेव्हा तिने येत्या दीप अमावस्येला फक्त माझ्या घरी दिवे लावलेले असतील, बाकी पूर्ण राज्यात कोणाचेही दिवे लावू नयेत अशी इच्छा प्रदर्शित केली. राजाने तशी दवंडी पिटवण्याची व्यवस्था केली. त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला सगुणाच्या घराव्यतिरिक्त संपूर्ण राज्य अंधारात बुडून गेले. इकडे सगुणाने घरात सर्वत्र दिवे लावले. नंतर तिने आपल्या दोन्ही दिरांना घराच्या पुढच्या आणि मागच्या दारात उभे केले. तिने घरच्या पुढच्या दारात उभे असलेल्या दिराला सांगून ठेवले की जी जी सवाशीण बाई घराघरात प्रवेश करू बघेल तिच्याकडून मी पुन्हा कधीही या घरी येणार नाही असे वचन घ्या, मगच तिला बाहेर जाऊ द्या.
तिन्ही सांजेच्या वेळी माता लक्ष्मी देवी त्या राज्यात आली. तिला सर्वत्र अंधार दिसला. मात्र सगुणाचे घर दिव्यांच्या प्रकाशाने उजळलेले होते. तिथे जाऊन लक्ष्मी माता सगुणाच्या घरात प्रवेश करू लागली. तेव्हा तिथे उभ्या असलेल्या दिराने सगुणाने सांगितल्याप्रमाणे आधी शपथ घ्यायला लावून मगच तिला घरी येऊ दिले. लक्ष्मी घरात येताच आधीपासून घरात असलेल्या दारिद्र्याची देवी अक्काबाई तातडीने मागच्या दारातून बाहेर पडू लागली. तिथे उभ्या असलेल्या दिराने तिला पुन्हा कधीही परत न येण्याचे वचन घेतले, मगच जाऊ दिले. त्या दिवसापासून सगुणाचे घर अखंड सुख समृद्धीने भरून गेले. राज्यातील सर्वजण सगुणालाच लक्ष्मी म्हणू लागले. अशी ही दिव्याची अमावस्येची कथा तुम्हालाही फळो ही शुभेच्छा.